नमस्ते. आज आपण उद्योजकता या विषयावरती, म्हणजे थोडक्यात आपल्या समाजाचं सगळ्यात अर्थकारण जर सक्षम असेल तर आपला समाज सक्षम होईल. त्यामुळे आपण समाजाचं अर्थकारण सक्षम करण्यासाठी, समाजाचं अर्थकारण सक्षम करण्यासाठी आपण उद्योगांची कास धरली पाहिजे. आणि उद्योगांची कास धरताना या गोष्टी ज्या आहेत या तितक्याशा सोप्या नाही आहेत. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आपला समाज एक अत्यंत मागास आणि दऱ्याखोऱ्यात राहणारा असा समाज आहे आणि त्या समाजामध्ये शिक्षणाचं जे आहे ते शिक्षण आपलं अत्यंत कमी असं होतं. आणि आता आपले जे सगळे नवीन नवयुवक आपले शिक्षण घेत आहेत, त्याचप्रमाणे शिक्षणामधून आपली प्रगतीची दारं जशी खुली झाली त्याचप्रमाणे उद्योग आणि व्यवसायामधून आपली प्रगतीची दारं आपण खुली केली गेली पाहिजेत. आणि याच्यासाठी आपल्याकडं आज हे सगळे मान्यवर आपल्याकडं आहेत आणि या मान्यवरांना मला थोडंसं बोलतं करायचं आहे. खरं तर अत्यंत कठीण अशी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण समोर बसलेले सगळे पॅनलिस्ट हे त्यांच्या क्षेत्रामधील, दुसरा माईक, कृष्णा, दुसरा माईक, त्यांच्या क्षेत्रामधील अत्यंत मान्यवर असे लोक आहेत. मी सर्वप्रथम सगळ्यांना सांगतो की तुमच्या व्यवसायामध्ये तुमची सुरुवात कशी झाली आणि व्यवसाय करावा असं का वाटलं तुम्हाला? खरात सर चालू आहे. तुमच्या व्यावसायिक जीवनाची सुरुवात कशी झाली, व्यवसाय करावा असा कसा वाटलं तुम्हाला, कशामुळे, प्रेरणा काय आहे तुमची?
प्रथम सकल धनगर समाज, आवाज येतोय का? आवाज येतोय का? प्रथम धनगर समाज आरक्षणामधून तुम्ही बाहेर आलात का उद्योगामध्ये यायला? धनगड, धनगर, ओरान, ओरान हे सगळ्या गोष्टीतनं थोडंसं आता लगेच आपण उद्योगामध्ये जायचं म्हटलं तर थोडंसं हँग होईल, म्हणून तुम्हाला विचारतो, कारण का वरचा मजला पण खाली झाला आणि आता खालचा पण खाली झालाय. <laughs> तो पहिल्यापासून आपला वरचा खालीच आहे. हां, तर एनिवे विजय गोपने, गणेश सोनटक्के, यश रायभोगे, संतोष शिंदे आणि टीम या सर्वांचं खरोखर अभिनंदन. त्यांनी सकाळपासून हा जो का कार्यक्रम समाजाला दाखवला आणि जो कार्यक्रम या ठिकाणी कंडक्ट केला, it's a really wonderful appreciation आहे तुमच्या टीमसाठी. हां, गणेश, तुझ्या प्रश्नाचं उत्तर हा आहे की व्यवसायात मी कसा आलो तर सांगेल, मी ॲक्सिडेंटली आलो.
म्हणजे अपघातांना व्यवसायात येणं झालेलं आहे, असं ठरवून काय झालेलं नाही. त्यामुळे व्यवसायात येताना मला वाटतं समाजामध्ये असे आपले खूप लोक आहेत की ठरवून येणारी फार कमी, आत्ता तरी कमीच आहे, त्याच्या पुढच्या काळातलं काय सांगता येत नाही आहे. मग गणेश, तुला मी काल एक प्रश्न विचारला होता की ह्या महाराष्ट्रामध्ये एकंदरीत corporate industries, private industries, MSMEs, त्यानंतर प्रोप्रायटरीज आणि इतर संस्था ज्या असतील त्या अशा प्रकारचे टोटल रजिस्ट्रेशन्स किती आहेत आणि त्यापैकी आपला टक्का किती आहे. तर त्याच्यामधला हा जो टक्का ज्यावेळी आपल्याला कळेल ना, त्याच्यानंतर आपला आपली दिशा ठरेल. कारण का बेस कुठनं तरी किंवा रेफरन्स कुठनं तरी आपल्याला सुरू करावा लागेल की सुरुवात कुठनं करायची, म्हणजे आपल्याला करायचं काय ते ठरेल. तर हा जो टक्का आहे हा टक्का अतिशय नगण्य आहे आणि समाजातील बरेच जे व्यावसायिक आहेत विविध क्षेत्रातले असतील, तर माझ्यामते त्याच्यातले काही 0.00% प्लॅनिंगनं आलेले असतील, अन्यथा बाकीचे जे आहेत ते ॲक्सिडेंटली झालेले असतील.
ओके, व्यवसायातील अनुभव सांगा आणि अचिव्हमेंट सांगा.
व्यवसायातला अनुभव अतिशय उत्कृष्ट अनुभव आहे. जर व्यवसाय म्हटला तर आणि नोकरी ह्या दोन गोष्टी जर आपण डिफाईन करायला गेलो, वेगळ्या करायला गेलो, तर नोकरी ही 8 तासाचा धंदा आहे आणि व्यवसाय हा 24 तासाची नोकरी आहे.
परफेक्ट.
परत सांगू का? तर म्हणजे हा चॅलेंज आहे. ज्याला व्यवसायामध्ये यायचं असेल ते कडू कारलं आहे, त्याचा रस पिऊन जर तुम्हाला पचणार असेल तर त्यांनी व्यवसायामध्ये यावं. कारण एखादा दुकानदार ज्यावेळी व्यवसाय करतो, आपण त्याच्या शेजारी असतो, आपल्याला वाटतं की हो फार काहीतरी कमवतोय, छान करतोय, आपण पण तेच करावं, अशा पद्धतीने व्यवसाय होत नाही. त्यामुळे व्यवसायातला सक्सेस जो आहे हा सक्सेस आपल्या मेहनतीवरती आहे, आपल्या व्हिजिबिलिटीवरती आहे, आपल्या क्रेडिबिलिटीवरती आहे आणि आपल्या प्रॉफिटेबिलिटी जी असते ती नंतर येते. म्हणजे आपण व्यवसायामध्ये कशा प्रकारचं मार्केटिंग करतो, कशा प्रकारे लोकांना आपलं प्रॉडक्ट सांगतो, सर्व्हिसेस सांगतो किंवा प्रोजेक्ट सांगतो आणि त्याच्यावरती कशा पद्धतीने मेहनत करतो. आज संजय सरांचं सॉफ्टवेअर लावून आपण कसं ऑटोमेशन करतो व्यवसायामध्ये, हा प्रवास असतो.
व्यवसायात आलेल्या अडचणी सांगा.
व्यवसायात आलेल्या अडचणी ह्याच असतात की सगळ्यात मोठी अडचण ही पैशाची असते व्यवसायामध्ये. म्हणजे कोणी जरी नाही म्हटलं तरी finance is the key activity in any business. जर तुमच्याकडे पैसे असतील तर ते प्रॉपरली वापरता आले पाहिजेत आणि जर पैसे नसतील तर व्यवसाय हा थांबतो आणि पैसे नसतील किंवा मॅनेज करता येत नसतील तर तो व्यवसाय अजिबात पुढे जात नाही. सगळ्यात मोठी व्यवसायातली अडचण ही पैसा असतो, त्याला मॅनेज करणं आणि त्याच्यानंतर तुमचं मॅनेजमेंट असतं. ह्या दोन गोष्टी जर परफेक्ट असतील तर व्यवसाय सरळ सरळ पुढे जातो, तो आपल्याला मोठं करतो.
म्हणजे money plus management is the success की?
एक्झॅक्टली. आणि त्याच्यानंतर मॅनेजमेंटमध्ये सगळ्या गोष्टी आल्या. मॅनेजमेंटमध्ये मार्केटिंग आलं, सेल्स आलं, प्रोडक्शन आलं, क्वालिटी आली, बाकीच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी ज्या व्यवसायात असतात त्या सगळ्या गोष्टी मॅनेजमेंटमध्ये आल्या. या दोन गोष्टी जर प्रॉपरली आपण हँडल केल्या तर डेफिनेटली कुठलाही व्यवसाय आपला धोका देत नाही.
हा, युवकांना काय संदेश देणार?
युवकांना माझा संदेश हा असेल की आत्ताच्या काळामध्ये व्यवसाय करणं पूर्वीच्या काळापेक्षा सोपं आहे. कारण आमच्या काळामध्ये ज्यावेळी आम्ही व्यवसाय चालू केला त्यावेळी इंग्रजी शब्दांचे अर्थ आम्हाला कळत नव्हते किंवा काही गोष्टी आम्हाला आमच्यापर्यंत जायचं म्हटलं म्हणजे बँकेत गेल्यानंतर एखाद्या ऑफिसरला जर कर्जाविषयी किंवा फायनान्सविषयी विचारायचं म्हटलं, त्यांनी मुंडी खाली घातली तर वर काढायला त्याला 4 तास लागायचे. पण आता तसं नाही आहे. तर आता ईज ऑफ बिझनेस आहे, तुम्हाला भरपूर टूल्स अवेलेबल आहेत, सॉफ्टवेअर अवेलेबल आहे, AI available आहे, त्यानंतर वेगवेगळे फोरम्स अवेलेबल आहेत. अशा प्रकारच्या ह्या आत्ताच्या जगामध्ये तुम्हाला व्यवसाय चालू करायचा असेल तर नॉलेज खूप मिळेल, फक्त ते वापरायचं कसं ह्यासाठी तुम्हाला प्रोफेशनल ठेवावं लागतील. म्हणजे CAचं काम पण मीच करणार, मॅनेजरचं काम पण मीच करणार, मालकाचं काम पण मीच करणार आणि सगळंच मीच करणार असं असेल तर व्यवसाय पुढे जात नाही.
म्हणजे म्हणजे
We have professional with us. तर नव्या युवकांना मला हे सांगावं लागेल, जर तुम्हाला प्रॉपर व्यवसाय करायचा असेल तर पहिली गोष्ट तुम्हाला हे ठरवावं लागेल की तुम्हाला प्रॉडक्टमध्ये काम करायचं आहे का प्रोजेक्टमध्ये करायचं का सर्व्हिसमध्ये करायचं आहे. ह्या तिन्ही गोष्टी एकत्र केल्यानंतर सगळं जमलिंग होईल, यश मिळणार नाही. वन बाय वन गेलात तर डेफिनेटली तुम्हाला यश मिळेल. आणि स्वतः सगळी कामं न करता लोकं कामाला लावा, तुमचा धंदा पुढे जाईल. अशा पद्धतीने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला चॅलेंजेस राहणार नाही, तुम्ही लवकरात लवकर यशस्वी होऊ शकता.
धन्यवाद सर. नरोटे सरांना एक गोष्ट मला विचारायची आहे या ठिकाणी की नेटवर्किंग करताना कुठल्या कुठल्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत थोडक्यात?
जनरली आत्ता सरांनी सांगितलं होतं की नोकरी म्हणजे 8 तासाचा धंदा आणि बिझनेस म्हणजे 24 तासाची नोकरी. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित मॅनेज केल्या तर तुमचं जीवन हे खूप सुकर होऊ शकतं. 8 तासामध्ये फक्त तुम्ही आयुष्य जगता. तुम्ही फ्लाईटमध्ये फिरणारी लोकं जर बघितली तर 90% लोकं हे बिझनेसमॅन असतात आणि जे 10% असतात ते कंपनीच्या पैशावरती वेगवेगळ्या ठिकाणी ये जा करत असतात. तर आयुष्य लॅविशली जगायचं असेल तर धंद्यामध्ये या, ठीक आहे, तुम्हाला कष्ट करावं लागेल. आणि आता सरांनी सांगितलं, पूर्वी 1 लाखा रुपयाचं लोन मिळवायला म्हणजे बँकांचे उंबरे झिजवावे लागायचे, आज बँका तुमच्या मागं पळतायत. फक्त तुम्ही तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट आणि प्रामाणिक कष्ट करायची तयारी ठेवली तर सगळं काही सक्सेस मिळतं.
म्हणजे त्या क्षेत्रात देखील कॉम्पिटिशन आली आहे बँकिंगच्या क्षेत्रामध्ये.
खूप कॉम्पिटिशन आहे. येस, बँकिंगमध्ये सुद्धा कॉम्पिटिशन आहे. ते ग्राहक शोधतायत. पूर्वी आम्हाला बँका शोधाव्या लागायच्या, हा फरक आहे.
राईट.
आणि दुसरं म्हणाल तर नेटवर्किंग खूप गरजेची गोष्ट आहे. कुठलाही व्यवसाय असू द्या, सर्व्हिस असू द्या, ट्रेडिंग करणारा असू द्या, काही करणार असू द्या, तुम्हाला नेटवर्किंगची गरज आहे. मी माझा प्रोडक्ट माझ्या शेजारच्याला कसा विकू शकतो किंवा अमेरिकेतल्या माणसाला कसा विकू शकतो, तर त्याच्यासाठी तुम्हाला नेटवर्किंग करणं गरजेचं आहे. आणि तो कुठल्याही व्यवसायात सक्सेस व्हायचा सोपा आणि लवकर सक्सेस होण्याचा मार्ग आहे.
गंडे सरांना माझा एक प्रश्न आहे. सर, आता हे जे नवयुवक आपले उद्योग आणि व्यवसायामध्ये काही गोष्टी करू इच्छितात आणि त्याचप्रमाणे या युवकांना बॅक ऑफिस म्हणजे थोडक्यात अकाउंटिंग, त्यानंतर फायनान्शियल मॅनेजमेंट याच्याबद्दल तुम्ही काय संदेश द्याल?
मी प्रथम जे आयोजक आपल्या या कार्यक्रमाचे आहेत, गणेशजी सोनटक्के साहेब, विजय गोपणे साहेब आणि त्यांची सर्व टीम, त्यांनी फार कष्ट घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला आहे, तर त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे, तर कुठल्याही याला व्यवसायामध्ये फायनान्स तर फार महत्त्वाचंच असतं आणि व्यवसायामध्ये लिगली सांभाळून त्याचं प्रॉपर प्रेझेंटेशन करणं गव्हर्नमेंट ऑथॉरिटीला, कारण गव्हर्नमेंट ऑथॉरिटी आता फार स्ट्रिक्ट झालेली आहे. पूर्वीसारखं नाही आहे की आपण काही करायचं आणि ते झाकून जायचं, आता तसं नाही आहे. गव्हर्नमेंट ऑथॉरिटीला सर्व आपल्याकडचं रेकॉर्ड सर्व त्यांच्याकडं आहे, म्हणजे आपली प्रायव्हसी काही राहिलेली नाही आहे. आपल्या बँकेत पैसे आले, हां, बँकेत पैसे आले, प्रॉपर्टी घेतली, उद्या कार घेतली, काही घ्या, त्यांना पहिलं कळतं आणि मग आपल्याकडं येते.
सगळ्या गोष्टी ऑनलाईन आहेत.
त्याच्यामुळं आपण त्यांना आपल्याकडे ते आपल्याकडे बघत नाहीत असं समजू नका. त्याच्यासाठी अकाउंट्स प्रॉपर ठेवणं, आपला हिशोब वगैरे ठेवून, कारण सर्व जे उत्पन्न आपलं असतं तर ते त्याच्यातला काही हिस्सा गव्हर्नमेंटला तर द्यावाच लागतो. जर आपण दिला नाही आहे स्वतःहून तर नक्कीच बाय फोर्सफुली ते आपल्याकडनं वसूल करतात, पेनल्ट्या वगैरे सर्व, ते पुढचे परिणाम फार मोठे आहेत. दुसरा याला फायनान्स. फायनान्स आजकाल काय बघा, इवन आपल्या धनगर समाजाचंच नाही तर सर्वच बिझनेसवाल्याचा एक प्रॉब्लेम काय आहे की फायनान्स मॅनेजमेंट आहे ना ते जमत नाही आहे. की बऱ्याच वेळेस आपण एखादा बिझनेस आयडिया घेऊन येतो माइंडमध्ये की सपोज त्या बिझनेसची एक 5 करोडचं प्रोजेक्ट कॉस्ट आहे, 5 करोड तो गोळा करतो, बँकेतनं लोन घेतो, स्वतःचं ओन कॅपिटल टाकतो, 5 करोड आणले म्हणतो आणि सुरू करतो बिझनेस. पण नंतर तो वर्किंग कॅपिटलला कमी पडतो. वर्किंग कॅपिटल फार महत्त्वाचं असतं, मग तिथे लॉक होतो तो. मग आणखीन हँड लोन घे 5% महिन्याला, म्हणजे असे इथपर्यंत ते फायनान्स घेतात आणि तिथं लॉक होतात आणि काही दिवसांनी त्यांचा बिझनेस बंद पडतो. तर असे फार मी बिझनेस, मी एक चार्टर्ड अकाउंटंट म्हणून आता 25 वर्ष झाले या व्यवसायामध्ये बघतो, तर हे फायनान्स फार महत्त्वाचं आहे. आणि फायनान्सला जसं की आता नरोटे साहेब म्हणले की बँका वगैरे फार उपलब्ध आहेत, परंतु त्या कुणालाही देत नाही, त्याच्यासाठी काही एलिजिबिलिटी आहे, तर त्या एलिजिबिलिटी ऑन पेपर आपण कंप्लीट करणं फार गरजेचं आहे. सगळ्यात जास्त म्हणजे सिबिल. सिबिलचा जर इश्यू बघितला तर आपण छोट्या छोट्या कारणाने आपलं सिबिल खराब करतो, की जसं की एखादा TV घेतो किंवा मोटरसायकल घेतो, त्याचे हप्तेच थकवतो, म्हणजे एवढे एवढ्या छोट्याच्यासाठी आपल्याला बँका बाहेरचं दार दाखवतात आणि त्याच्यात आपण जे लोन एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे त्याच्यामध्ये बसत नाही, त्यामुळे आपल्याला बिझनेस कुठले असो किंवा घर घ्यायलाही अडचणी येतात. तर अशा प्रकारे आपल्याला फायनान्स कंपनी असो, बँका असो, तर त्यांचा एक क्रायटेरिया आहे, त्याप्रमाणे बसणं फार गरजेचं आहे. आणि यासाठीच की आता माझ्या याच्यामध्ये सामाजिक याच्यामध्ये मी असतो आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं झालं की आपली एक फायनान्स कंपनी स्वतःची असावी, तर त्यावर आम्ही काम करतोय. तर थोड्याच दिवसामध्ये आपल्या हक्काची, समाजाची RBIची अप्रूव्ड घेऊन आपण एक फायनान्स कंपनी रजिस्टर्ड करायचा प्रयत्न करतोय.
गंडे साहेब, आणखी एक प्रश्न. ही आर्थिक शिस्त म्हणा किंवा डिसिप्लिन, या डिसिप्लिनसाठी उद्योजकांनी काय केलं पाहिजे?
पहिलं प्रोफेशनल मॅनेजमेंट पाहिजे. जसं की एक प्रोप्रायटरी जरी फर्म असेल तिथे सुद्धा एक प्रोफेशनल मॅनेजमेंट देता येतं. कॉर्पोरेट लेवलवर तर ठेवावंच लागतं की त्याला एक अकाउंटंट ठेवणं सेपरेट, एखादा रिसेप्शनिस्ट ठेवणं, म्हणजे एक आपल्याकडे डायरेक्ट सगळेच कॉल न घेता काही स्टाफला डायव्हर्ट केले तर आपल्याला बरंचसं आपलं माइंड रिकामं राहतं. आणि बिझनेस म्हणजे काय की आपण सर्वच गोष्टी हँडल न करता आपण माइंड फ्री ठेवणं गरजेचं आहे. आणि जो बिझनेसमन स्वतःचं माइंड फ्री ठेवून व्यवसाय करतो तो ग्रो होतो. नाहीतर तुम्ही स्वतःहूनच सर्वच गोष्टी की मी काय त्याला डफडं वाजायचं, पिपाणी वाजायची, पुन्हा नंतर सगळेच रोल आपणच करायचे, तर ते सक्सेस नाही आहे. हे फार म्हणजे कन्फ्युजन झालेला बिझनेसमन असं म्हणायचं.
थोडक्यात थोडक्यात एक आणखी एक प्रश्न याच्यासाठीच. एक उद्योजक जो असतो त्यांनी स्टार्टअप चालू केली आहे, त्याच्याकडं स्टाफ नाही आहे, मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडं काही सोल्युशन आहे का त्याच्यासाठी?
हां, स्टार्टअप तर नवीनच असतो. स्टार्टअप याच्यासाठीच गव्हर्नमेंटनी काढलेला आहे की नवीन लोकांना is of doing बिझनेसचं त्यांना फायदा मिळावं, की वन विंडो म्हणजे सर्व त्यांना लायसन्स वगैरे इमिजिएट मिळतात. फार काही क्रायटेरिया नाही, सेल्फ सर्टिफाईड केले तरी त्यांना डिक्लेरेशनवरती मिळून जातं. दुसरं, स्टार्टअपसाठी बँकांच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत. दुसरं, इन्कम टॅक्स ॲक्ट खाली त्यांना म्हणजे आउट ऑफ 10 इयर्स पैकी 7 इयर्समध्ये त्यांना इन्कम टॅक्सचा बेनिफिट बी आहे, म्हणजे तुम्ही टॅक्स फ्री ही करा. आणि DPIIT खाली रजिस्ट्रेशन्स आहेत, पुढे इन्कम टॅक्स बी खाली हे आहे, त्यासाठी पण डॉक्युमेंटेशन फार महत्त्वाचं आहे. आपले लोक सर्व डॉक्युमेंटेशनच्या बाबतीत फेल होतात असं दिसतंय की सर्व करतात. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हटलं तर एखाद्या फॅक्टरी टाकतो, पण तो कुठे टाकतो? ॲग्रिकल्चर लँड स्वतःची आपली वडिलोपार्जित तिथं टाकतो. मग आता तिथे टाकायचं म्हटलं तर लायसन्स मिळणं अवघड होतं, कारण ॲग्रिकल्चर लँडला आपल्याला येणे या व्यवसायासाठी ज्या प्रकारे येणे लँड गरज आहे तर तो आपलं घरगुती टाकतो आणि पुन्हा म्हणतोय अरे मला बँका फायनान्स का देत नाही किंवा अमकी ऑथॉरिटी लायसन्स का देत नाही, तर हा प्रॉब्लेम आहे.
थोडक्यात म्हणजे लिगॅलिटी आपण प्रत्येक ठिकाणी पाळली पाहिजे.
हो.
हां.
दुसरं फायनान्स आणि टेक्निकल साऊंड असणं फार गरजेचं आहे. टेक्निकल जसं की मी आता बरेच बिझनेसमन आपणही बघितले असतील की घरून म्हटलेलं आहे मुलाला की कर बिझनेस, वडिलांनी पैसे दिले, सुरू केला आणि डायरेक्टच मालक झाला, परंतु तो सक्सेस मिळत नाही. असे कितीतरी बिझनेस फेल गेलेले आहेत. तर त्याच्यासाठी थोडंसं एक्सपिरियन्स घेऊन प्रॉपर स्टडी करून जर आपण उतरलं तर कुठलाही बिझनेस फेल जाणार नाही. कारण आतापर्यंत जर बघितलं, जर फेल्युअरचे कारणं बघितले आपण, तर माझ्या मते प्रॉपर स्टडी न करता आणि टेक्निकल नॉलेज नसल्यामुळे आणि त्याला पूर्ण विजन नाही आहे, उगा दुसरे घरचे कुणीतरी कर म्हणताय म्हणून तो करतोय, तर याच्यामध्ये सक्सेस मिळणार नाही. प्रॉपरली करणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच सर. आता याच्यामध्ये बरेच आपले लीगल फॉर्मॅट्स आहेत कंपन्यांचे, तर त्यातला कुठला युवकांसाठी सुटेबल आहे असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, आता जसं कुठल्याही बिझनेसमध्ये एक स्टेटस असते, त्याची एक स्टेटस त्याची प्रोपायटरशिप इंडिव्हिज्युअल आहे, दुसरी पार्टनरशिप असती, LLP आहे कंपनीज ॲक्टखाली, कंपनी बी आहे रजिस्ट्रेशन कंपनी ॲक्टखाली करून, आणखीन त्याला HUF वगैरे सुद्धा आपण एक इन्कम टॅक्सने आपल्याला स्टेटस दिलेला आहे, HUF सुद्धा आपण टॅक्स प्लॅनिंगसाठी वापरून त्याच्यावर बिझनेस करू शकतो. तर असे वेगवेगळे प्रकारचे आपल्याला बिझनेसचे स्टेटस मिळतील, पण प्रत्येक स्टेटससाठी एक वेगवेगळे लिगल त्याला प्रोव्हिजन्स आहेत. इन्कम टॅक्स असो किंवा GST असो, त्याला वेगवेगळे क्रायटेरिया दिलेले आहेत. फॅक्टरी ॲक्टखाली जे वेगवेगळे लायसन्स आहेत त्याच्यासाठी वेगवेगळी प्रोसिजर आहे. आणि यासाठी सुरुवातीला जर सुरुवातच करायची म्हटलं तर एकदम छोट्या लेवलवर तर प्रोप्रायटरला त्यांनी जावं. जर त्याचं मोठं विजन आहे, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट मोठी आहे, पार्टनर्स घेतोय तो, तर एक थोडंसं त्याच्या पुढचं प्रोप्रायटरपेक्षा एक पार्टनरशिप बेटर आहे. एकदम बेस्टमध्ये त्याचं मॅनेजमेंट आपल्याला छान छान करता येतं, लिगल फार मोठे कंप्लायन्स नाही आहेत त्याला, आणि नेम अप्रुव्हल वगैरे रजिस्ट्रेशन सिम्पल आहे. याच्यानंतरची स्टेप्स आहे LLP आणि कंपनीज ॲक्ट खाली कंपनी.
प्रायव्हेट लिमिटेड.
तर हे थोडेसे कॉम्प्लिकेटेडमध्ये आहे. ज्यांना मोठ्या लेवलवर कॉर्पोरेट लेवलवर जायचं आहे, प्रोडक्शन हे मोठ्या लेवलवर करून मोठं मार्केटिंग वगैरे करायचं आहे, मोठा स्टाफ आहे आपल्याकडे, टर्नओव्हर छान होणार आहे, तर याच्यासाठी कंपनी किंवा LLP हे रजिस्टर करणं त्यासाठी चांगलं राहील.
नक्कीच सर, धन्यवाद. पुढच्या सेगमेंटमध्ये मी तुम्हाला कॅपिटलबद्दल बोलणार आहे. वाघमोडे साहेबांना आता एक प्रश्न विचारायचा आहे की आत्ताचं जे वातावरण आहे, आता आम्ही जो आहोत आम्ही पब्लिक आहोत, तुम्ही गव्हर्मेंट आहात, तर गव्हर्मेंटच्या चष्म्यातून तुम्ही या नवयुवकांकडे कसं बघता आणि त्यांच्यासाठी गव्हर्मेंटकडे काय काय आहे, गव्हर्मेंट काय काय देऊ करत आहे, तेवढं सांगा.
आता जे जे युग आहे त्यामध्ये काय, मी ह्या ठराविक समाजाबद्दलच बोलीन सध्या. आपल्या समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला मागं खेचते ती म्हणजे मानसिकता. आपल्यामध्ये प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझ्या मुलाला किंवा मुलीला चांगल्या ठिकाणी ॲडमिशन मिळावं, आणि ते कोणतं आहे? मेडिकल किंवा इंजिनिअरिंग, बरोबर? बाकीची क्षेत्र त्यामुळं आउट होऊन जातात. फक्त मेडिकल किंवा इंजिनिअरिंगमध्ये आपण फोकस करतो. मेडिकल झालं, डॉक्टर झालं, तिथून पुढचा प्रवास वेगळा आहे. इंजिनियर झाल्यानंतर आपल्या पालकाच्या डोक्यात एकच असतं की कुठंतरी लवकर नोकरी मिळावी.
नोकरी जी मिळते ती सेन्स ऑफ सिक्युरिटी घेऊन येते आणि एकदा का तुम्हाला नोकरी मिळाली की प्रत्येक वेळी असा आटास असतो की ह्याच्यापेक्षा चांगली नोकरी मिळावी, ह्याच्यापेक्षा बरा पगार मिळावा आणि मग तुम्हाला घरचे लोकंसुद्धा परवानगी देत नाहीत नोकरी सोडण्यासाठी. ही जी मानसिकता आहे ती बदलायला पाहिजे. कारण काय आहे, एका ठराविक एक्सपिरियन्स नंतर एखाद्याला जर पुढं जायचं असेल आणि त्याचं नोकरीत मन रमत नसेल तर त्याला बाहेर जाण्याची मुभा दिली पाहिजे, ते स्वातंत्र्य दिलं पाहिजे. आणि ते स्वातंत्र्य दिल्यानंतर तो ज्यावेळी खरा व्यवसायात उतरेल त्यावेळी तो नक्कीच कुठेतरी झटपट करेल. म्हणजे पाण्यात उडी मारल्याशिवाय पोहायला माणूस शिकत नाही.
नक्कीच.
त्यामुळे प्लॅन करून व्यवसायात जर शिरायचं असलं तर ते एक रिस्क आहे, त्याला एक रिस्क एलिमेंट आहे आणि तो रिस्क घेणं गरजेचं आहे. ही आपल्याला मानसिकता बदलायला पाहिजे. ही एकदा आपण मानसिकता बदलली तर मग व्यवसायात माणूस सक्सेसफुल होतोच हे आपल्याला दिसलेलं आहे. कारण जो माणूस रिस्क घेऊन उतरला आहे, ज्याला थोडाफार एक्सपिरियन्स आहे, तो कष्ट करतो आणि कष्ट करत राहतो, फायनान्शियल डिसिप्लिन त्याला असेल तर आपोआप सक्सेसफुल होतो. भले पहिला बिझनेस सक्सेस नाही झाला, दुसरा झाला नाही, तरी काय करतो तो धडपड्या असतो. तो काय करतो मग कुठून तरी फायनान्स जुळवतो, एखादा पार्टनर जुळवतो आणि परत तो व्यवसायात उतरतो. आणि असे असंख्य सक्सेसफुल बिझनेसमॅन आपल्या समाजात सुद्धा आहेत. मग आपल्या समाजात काही ठराविक लोक जर सक्सेसफुल बिझनेसमॅन होऊ शकतात तर बाकी का नाही? तर ही मानसिकता आपल्याला मागं खेचते.
नक्कीच सर, मानसिकता तर महत्वाची आहेच.
हां, येस. मग त्यामुळं मला आता नवीन पिढीला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला अपॉर्च्युनिटीज खूप आहेत. सरकारी नोकरीमध्ये तशा विचार केला तर आता अपॉर्च्युनिटी कमी होत चाललेल्या आहेत. बऱ्याचशा गोष्टी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर चालल्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मोडवर चालू आहेत आणि व्यवसाय फोफावत आहेत आणि व्यवसाय ह्या ग्लोबल लेवलला चाललेत, इंटरनॅशनल लेवलला चाललेत, आपले फॉरेन टायअप्स होत आहेत. तर अशा ह्याच्यात तुमचे जे ग्रॅज्युएशनचे विषय आहेत ते पक्के करा, निश बिझनेस शोधा आणि मग त्या बिझनेसमध्ये थोडाफार एक्सपिरियन्स झाल्यानंतर नक्कीच उडी मारा. मी असं म्हणत नाही की ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या तुम्ही बिझनेसमध्ये उडी मारा, पण तुमचं ग्रॅज्युएशन. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट पालकांना मला सांगायचं की फक्त मेडिकल इंजिनिअरिंग हे दोन ठेवू नका. जसं गंधे साहेब चार्टर्ड अकाउंटंट आहेत, मी सांगतो जो ग्रामीण भाग आहे आपला, टायर 2 सिटीज आहेत, जसं पंढरपूर असेल, अकलूज असेल, म्हसवड असेल किंवा इकडं वरती श्रीरामपूर वगैरे असे असंख्य गावं असतील जिथं आम्हाला CA मिळत नाहीत, जिथं आम्हाला CA जरी मिळाले तरी अकाउंटिंग करायला लोकं मिळत नाहीत. आपण जरी म्हणलं की एखाद दिवस कुणीतरी येऊन अकाउंटिंग करून जावा, तशी लोकं मिळत नाहीत. म्हणजे बेसिक सर्व्हिसेस ज्या आहेत ती सर्व्हिस इंडस्ट्री आपल्याला मिळत नाही. मग आपण फक्त एकच आटास का करायचं की इंजिनियर झालं पाहिजे. आणि इंजिनिअरिंगच्या काय झाले, भरमसाठ जागा आहेत, किती जरी मार्क पडले तिथे जर शून्यापेक्षा कमी जरी मार्क असते CETला -1ला सुद्धा इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळेल, अशी परिस्थिती आपल्याला झालेली आहे. आणि मुलांना आपण इंजिनिअरिंगला टाकतो, ते बाहेर आल्यावर त्यांना कळत नाही नक्की काय करायचं, कारण त्यांना नोकरी जी मिळते ती इतकी अल्प पेमेंटची नोकरी मिळते की पुढं काही त्यापेक्षा एखादा अकाउंटंट आहे तो प्रत्येकाकडे एक एक तास काम करतो आणि महिन्याला 60-70 रुपये घेऊन जातो, आणि इकडं आपला इंजिनियर 15,000च्या वर जात नाही.
तर जी व्हरायटी आहे त्यात आपण गेलं पाहिजे. मग मॅनेजमेंट असेल, अकाउंटिंग असेल, नंतर स्किल बेस्ड कितीतरी नवीन प्रोफेशन्स आहेत, लॉ आहे, हे सगळे प्रोफेशन्स आहेत. आणि आजकाल मासकॉम आहे, मीडिया जर्नलिझम आहे, ह्यात आहे, नंतर आजकाल डिझायनिंग आहे, आर्किटेक्ट आहेत, असंख्य फील्ड ओपन झालेले आहेत. त्या फील्डमध्ये जावं, त्या फील्डमध्ये 4 ते 5 वर्ष नोकरी करावी, चांगल्या ठिकाणी नोकरी करून एक्सपिरियन्स मिळवावा आणि मग उडी मारून स्वतःच्या व्यवसायात जावं. व्यवसायात एकदा गेलं आणि तुम्ही प्रोफेशनली कॉम्पिटंट असाल तर स्काय is the limit. तुम्ही कुठल्या कुठं पोहोचाल आणि शेवटी तुम्ही जितकं कष्ट कराल, जसं नरोटे साहेब नाही खरात साहेब म्हणाले की 24 तासाचं नोकरीच आहे, ते 24 तास जर तुम्ही सुरुवातीला काम केलं.